आणि सुरुवातीलाच बातमी आहे मराठवाड्यातून. मराठवाड्यात 3 संशयित ताब्यात घेण्यात आलेले आहेत. दहशतवादी विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. तर राष्ट्रीय तपास यंत्रणेचाही यात सहभाग आहे. एटीएसने संयुक्त कारवाई करत छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथून तिघांना ताब्यात घेतलं आणि ते तिघेही अतिरेकी कृत्य करण्याच्या तयारीत असल्याचा संशय असून जम्मू काश्मीरमधील दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रयत्न ही कारवाई जी आहे ती एटीएस आणि एनआयसी जी आहे संयुक्त कारवाई रात्री पार पडलेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर मधून दोघ जण तर जालना या ठिकाणून एक जणाला जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यांच्या ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी देखील आता पंचनामा जो आहे तो त्यांच्याकडून करण्यात येत आहे.
जी
मालेगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे ते यांनी छापे टाकले आणि देशासाठी विघात कृत्य करणारे हे लोक होतात अशी माहिती जी आहे ती दहशतवादी विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानंतर त्यांनी ही कारवाई केलेली आहे.
जी
तिघे जण आता ताब्यात घेतले असून त्यांचे संपूर्ण पातळणी जी आहे ती आता या पथकाकडून सुरू आहे. तिघा जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांची विचारपूस जी आहे ती आता या पथकाकडून सुरू आहे. जम्मू काश्मीर येथील काही संघटनेशी ते निगडीत आहे असं देखील त्यांना माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळाली होती आणि त्यामुळे त्यांना आता ताब्यात देखील घेतलेलं आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.